जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या पंढरपुरातील वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व मंगलज्योती नेत्रालय यांच्या वतीने प्रथमच मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर व अ, आरोग्य तपासणी शिबिर, ई सी जी, मधुमेह, रक्तदाब शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कराड रोड, Pandharpur येथे संपन्न होणार आहे. या शिबिरामध्ये कॅन्सरवर यशस्वीरित्या मात करणाऱ्या डॉक्टर स्त्रीरोगतज्ञ लायन सुजाता गुंडेवार मॅडम यांचे स्तनाचा कॅन्सर व ल- कॅन्सर तज्ज्ञ लायन डॉक्टर अमित इनामदार सर यांचे कॅन्सरविषयी जागरूकता यावर व्याख्यान होणार आहे. या शिबिरामध्ये थर्मल ब्रेस्ट स्कॅन या ॲडव्हान्स तपासणीद्वारे मोफत स्त्रियांची तपासणी केली जाणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांतर्फे या शिबिरामध्ये जनरल आरोग्य तपासणी, ई सी जी, मधुमेह, रक्तदाब तपासणी केली जाणार आहे. तसेच स्त्रियांच्या स- सर्वसामान्य तक्रारीसाठी मोफत तपासणी व सल्लाही दिला जाणार आहे. या शिबिरासाठी आम्हाला राजकीय, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर, प्रशासकीय अधिकारी तसेच Lions Club Pandharpur, Lions Club Pandharpur Dream, Nima Woman Forum यांचे सहकार्य लाभणार आहे. दर महिन्याला वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा जनहितार्थ व रुग्णहितार्थ शिबिर घेण्याचा मानस आहे. आमचे हे हॉस्पिटल मुख्य रस्त्यावरील असून इथे चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहेत. इथे आम्ही माफक दरामध्ये अ, उत्कृष्ट सेवा देतो. इथे महात्मा फुले जनआरोग्य योजना व सर्व बँकांच्या क्लॅ कॅशलेस सेवा उपलब्ध आहेत. तरी याचा सर्व पंढरपूरकर वासियांनी लाभ घ्यावा. या शिबिरात होणाऱ्या सर्व तपासण्या मोफत आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या जवळच्या लोकांना ही माहिती कळवावी. आठ मार्च महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.